आला श्रावण श्रावण दारी हिरवाईचं तोरण. व्रतवैकल्याचा हा श्रावण गोकुळच्या श्रीखंड आणि बासुंदीने आणखी मधुर करूया.
आपल्या शिवसेना शिवसेना सगळी एकसंघ आहे.
एक नाही म्हणून आपली शिवसेना.
काय नाही, आम्ही सगळे एकत्र आहोत. इथंच नाही तर आमचे दुसरे जिल्हा प्रमुख तिकडे राजे खान आहेत, तिकडे पलीकडे रवी माने आहेत, माजी खासदार संजय मंडलिक चांगल्या पद्धतीने आमच्याबरोबर आहेत, खासदार धैर्यशील माने बरोबर आहेत, चंद्रदीप नरके आमच्या बरोबर आहेत. आणि थोड्या दिवसात एक भूकंप आम्ही घडवणार आहे. चांगलं नेतृत्व आमच्याकडे येते पुन्हा. थोड्या दिवसात आपल्याला कळून चुकेल.
विधानसभा विधानसभा
विधानसभेमध्ये निश्चितपणे सहा सीट आम्ही परत निवडून आणणार. दोन तीन भूकंप आम्ही घडवणार काही दिवसात, एवढं तुम्हाला सांगतो. दोन तीन मतदारसंघामध्ये भूकंप झालेले आपल्याला दिसते.
बाकीच्या महा महाविकास आघाडी महायुतीच्या तिकडे तिकडे पडझड वगैरे सुद्धा शापेट.
आता बाकी सगळे लोक भूकंप झाल्यावरच कळून भूकंप काय झालाय. निश्चितपणे एक दोन तीन मतदारसंघामध्ये दोन फायनल झाले, तिसऱ्याची चर्चा चालू आहे. भूकंप घडलेले आपल्याला दिसतील.